जळगाव जिल्ह्यातील पत्रकार संदीप महाजन यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघाच्या वतीने अठरा ऑगस्ट रोजी तहसीलदार Karanja Lad यांच्या हस्ते राज्यपाल यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनामधून हल्ला घडवून आणणारे शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांचे प्रतिनिधित्व रद्द करावे, तसेच या प्रकरणामध्ये प्रत्यक्ष सहभागी असलेल्या गुंडांना अटक करून पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत अजामीनपात्र गुन्हे नोंदवून कार्यवाही करावी अशी मागणी महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघाने या निवेदनाद्वारे राज्यपालांना केली आहे. हे निवेदन देतेवेळी महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष बंडू इंगोले, तालुका अध्यक्ष आरिफ पोपटे, तालुका उपाध्यक्ष रामदास मिसाळ, सचिव मोहम्मद चुन्नीवाले, सलीम खान शेर खान, आशिष घोंगडे, दामोदर जोंधळेकर, विनोद गणवीर, गालिब पटेल, संदीप कुर्हे, उषा नाईक, मयूर राऊत, महेंद्र गुप्ता, रहीम गारवे, महादेव काठोळे, पवन कदम, विजय भड, धनराज राठोड, सुधीर देशपांडे, मंगेश बाबरे, दीपक इंगळे, इस्माईल बेनीवाले, गजानन टोम्पे, मोनाली गणवीर, विजय काळे, उमेश देशमुख आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
अ, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून ज्याला संबोधलं जाते, पत्रकार आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवून समाजातील विविध घटकांना न्याय देण्यासाठी काम करतो आणि असं काम करत असताना पत्रकारावर जेव्हा एखादा हल्ला होते आणि त्या हल्ल्याची जेव्हा शासन दखल घेत नाही तेव्हा पत्रकारांना पुन्हा आपला लेखणी बंद असेल, एक वेगवेगळ्या पद्धतीचं आंदोलन करण्याची पाळी या सरकारनं आणलेली आहे. जळगाव जिल्ह्यातील आमचे पत्रकार बंधू संदीप महाजन यांच्यावर प्र सत्तेतल्या आमदारानं ते हल्ला करून घेतला आणि त्या हल्ल्यामध्ये त्याला अत्यंत दे दयनीय अशी परिस्थिती झाली. त्याच्या कुटुंबावर जीवघेणा हल्ला झाला आणि त्याच्या कुटुंबालासुद्धा मारण्याच्या धमक्या येत आहेत. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तिथले गुंड, जे गावगुंड आहेत, ज्यांनी हल्ला केला ते मोकाट आहेत, त्यांना अजूनही शासन झालेलं नाही आणि संबंधित आमदारांनासुद्धा शासन झालं नाही. म्हणून महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघाच्या वतीनं आम्ही माननीय राज्यपाल यांना निवेदन दिलं आहे की संबंधित आमदाराला निमन निलंबित करण्यात यावं. जे गावगुंड आहेत, ज्यांनी हल्ला केला त्यांना तुरंत अटक करण्यात यावी. जर अशा प्रकारे त्यांना अटक झाली नाही तर संबंध पत्रकार महाराष्ट्रातल्या संबंध पत्रकाराच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडल्या जाईल आणि त्याचा परिणाम सरकारला येणाऱ्या काळामध्ये भोगावा लागेल. म्हणून हा परिणाम जर भोगायचा नसेल तर सरकारने जो आमदार
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.